मी bhimrao kadale Patil, आपण बघताय B K P twenty four Marathi. आज आपण चर्चा घेऊन आलो की काल अजितदादांनी मित्र पक्षांवरतीच घोटाळ्याचा बॉम्ब फोडलेला आहे आणि तो मोठा असा बॉम्बगोळा टाकलेला आहे. ज्या भारतीय जनता पक्षानं अजित पवारांचं एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार चौदा म्हणजे पंच्याण्णवला जो घोटाळा झाला तो अजितदादांनी आता दोन हजार सव्वीस मध्ये काढला. तर अजितदादांचे जे घोटाळे आहेत ते दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षानं सिंचन मधला घोटाळा बाहेर काढला होता आणि त्या घोटाळ्यावरनं आता निवडणुकांमध्ये वादंग आहे सगळं. एकोणीसशे नव्याण्णव ला जो सिं पंच्याण्णवच्या नंतरचा जो सिंचन घोटाळा झाला, त्यानंतर चौदा साली जे सांगितलं गेलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा, त्याच्यामध्ये मात्र आरोप प्रत्यारोप आपल्याला समोर येताना दिसत आहेत. त्यातच ज्या अधिकाऱ्यांनी ही चौकशी केली होती विजय पांढरे म्हणून, तर ते आता समोर आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा काल पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की बाबानो सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणजे काहीच नाही, लुंगा पुंगा घोटाळा आहे. त्याहून मोठा लाखो कोटीचा घोटाळा महाराष्ट्रामध्ये रस्ते विकासामध्ये सुरू आहे. म्हणजे महामार्गाची बांधणी सुरू आहे, ह्याच्यामध्ये लाखो कोटींचे घोटाळे सुरू आहेत असा आरोप केला. तर हे जे आरोप काय आहेत, अजितदादांनी काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपण स्वतः आपण ह्या सगळ्या प्रकरणाची काय नेमकं आहे, म्हणजे पुरंदर सिंचन उपसा सिंचन योजना आहे ती दोन शंभर कोटीची होती, ती तीनशे दहा कोटीवरती नेण्यात आली. या सगळ्या प्रकरणाची आपण माहिती घेणार आहोत आणि त्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. चितळे समितीचं काय झालं, बैलगाडा भर पुराव्याचं काय झालं, तर याच विषयाची आज आपली चर्चा आहे. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ला शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं, त्यानंतर महामंडळाची निर्मिती झाली आणि महामंडळांच्या मार्फत जी काही कामं केली गेली त्यामध्ये सुद्धा करोडो रुपयांचा घोटाळा झालाय असा आरोप दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याच मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षावरती केला आणि नुसता ते आरोप करून राहिलेले नाहीत. त्यांनी असं सांगितलंय, मी जर सत्तर हजार कोटीचा जर घोटाळा केला असता तर मला भारतीय जनता पक्षानं सोबत घेतलं असतं का, हा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि तो साहजिकच आहे, खरा प्रश्न आहे, तो उपस्थित सुद्धा होणार मित्रांनो. तर आता त्या सिंचन घोटाळ्याच्या चौकशीवरून, आदेशावरून कसा झाला घोटाळा काय, त्याच्यावरून आता महाराष्ट्रामध्ये वादंग सुरू आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचं आज मतदान सुद्धा आहे, परंतु कालपर्यंत अजितदादाने सडेतोड असे आरोप केले. आता ह्या सिंचन घोटाळ्यामध्ये बघा, दोन हजार दहा अकरा बारा साली जे पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी खरं पाहता या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी असं काढलं आणि त्यामध्ये विजय पांढरे नावाचे अधीक्षक अभियंता चौकशी अधिकारी म्हणून नेमले. त्यानंतर त्यांनी यामध्ये घोटाळा कसा कसा झाला हे सगळं त्यांनी विसंबूत असं मांडलं गेलं. अजित पवार यांच्या कार्यकाळामध्ये किंवा याच्या अगोदर प्रत्येक प्रकल्पाच्या किमती कशा वाढवल्या गेल्या, फुगार किमती कशा केल्या गेल्या आणि त्याचा घोटाळा कसा झाला याची उत्तम उदाहरण हे विजय पांढरे यांनी मांडले. सत्तर हजार कोटी सिंचनामध्ये खर्च झाले आणि एक टक्काही सिंचन वाढलं नाही, हे विसंबूत माहिती ही विजय पांढरे यांनी काल पत्रकार परिषद घेऊन दिली. तसंच त्यांनी जे सांगितलं होतं की बाबा घोटाळा झाला घोटाळा झाला, त्यात बी मात्र हे पुढं सत्य आलेलं आहे. त्यानंतर बघा, आपल्याकडे चितळे समिती म्हणून एक नेमली गेलेली होती, चितळे समिती. तर त्या चितळे समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय आलं होतं ते सुद्धा बघा. चितळे समितीने सुद्धा अहवाल दिला होता त्या काळामध्ये की यामध्ये घोटाळा झालेला आहे, बैलगाडीवर पुरावे सादर केलेले होते. आता ते दोन हजार बारा तेराच्या साली देवेंद्र फडणवीस यांनी बैलगाड्या भरून पुरावे हे मंत्रालयामध्ये नेले होते, परंतु त्याच्यावर त्याच्यावरती पुढे काहीही झालं नाही. पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये अजित पवारांना वेळोवेळी क्लीन चिट देण्यात आली होती. त्यानंतर अजित पवारांना सोबत घेतलं गेलं. अजित आपण सगळ्यांनी पाहिलं की अजितदादांना सोबत घेतलं, त्यानंतर त्यांना क्लीन चिट देण्यात आली. परंतु आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत या महानगरपालिकेच्या निवडणुकामुळे केवळ अजित पवार आणि भाजप एकमेकावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतोय. सत्तेमध्ये एकत्र राहायचं आणि एकमेकावरती भ्रष्टाचाराचे आरोप करायचे असं झालेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव ला जे प्रकल्प म्हणजे पुरंदर उपसा सिंचन योजना ही जी मंजूर करण्यात आली होती त्या काळामध्ये ह्या उपसा सिंचन योजनेला अवघे शंभर कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. म्हणजे ती उपसा सिंचन योजना शंभर कोटीची होती, परंतु पक्षाला फंड पाहिजे म्हणून शंभर कोटी वाढवले गेले. तर शंभर कोटीच नव्हे तर ती तीनशे दहा कोटीवर नेली. म्हणजे अधिकाऱ्यांनी सुद्धा आपले पैसे त्याच्यामध्ये जोडले गेले आणि ही याच्या किमती हळूहळू हळूहळू वाढवत नेल्या. हे अजितदादांना सांगितलेलं आहे. म्हणजे एखादा शंभर कोटीचा प्रकल्प तो पार्टी फंड हवा आहे किंवा अधिकारी हे सगळं जर धरून तीनशे दहा कोटीवरती नेला गेल्याचा आरोप हा अजित पवारांनी काल केला. आणि याच्यामध्ये त्या काळचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी सुद्धा अनेक खुलासे केलेले आहेत की याच्यामध्ये कसा कसा घोटाळा झालेला आहे. आता हे ह्या फायली म्हणजे हे जुनं सगळं झालेलं आहे. हे जुनं आता अजित पवारांनी आज बाहेर काढलेलं आहे की पुरंदर उपसा सिंचन योजनेवरती जो झालेला खर्च, आता पुरंदर उपसा सिंचन योजनेवरती आजवरती तीनशे त्र्याण्णव कोटी झालेला आहे. जे अजितदादांनी दहा तीनशे दहा कोटी सांगितले त्याच्याही पेक्षा पुढे जाण्यात आलं, ते तीनशे त्र्याण्णव कोटी रुपयापर्यंत ते खर्च गेला. आता पुरंदर उपसा सिंचन योजनेला जी मान्यता देण्यात आली होती ही मुळा मुठा नदी, त्या नदीतील चार टी एम सी पाणी पंपाच्या सहाय्याने लिफ्ट करून ते पाईपलाईनद्वारे दुष्काळ तालुक्यांना द्यायचं होतं. तर ह्याच्यासाठी ही योजना मंजूर केली गेलेली होती. बासष्ट गावातले पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव हेक्टर शेतीला त्याचा फायदा होणार होता. हा एकोणीसशे शहाण्णव साली हा प्रकल्प मंजूर करण्यात आला होता. परंतु हे कशा पद्धतीने वाढत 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 जाऊन ते तीनशे दहा कोटीवरती जाऊन पोहोचलं होतं. तर अजित पवारांनी पुढे जाऊन हे असं सांगितलं की ज्यावेळेस नव्याण्णवला सरकार बदललं गेलं त्यावेळेस मात्र मी हे पाहिल्यानंतर मी हे सगळं रद्द केलं रद्द केलं आणि ते पुन्हा नव्यानं टेंडर काढलं. म्हणजे त्या कार्यकाळामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं फुगार आकडे वाढवून घोटाळे झाले ह्याची खरी कबुली अजितदादांनी काल दिली असं आपल्याला म्हणता येईल. आता हे सगळं महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून पुढं आलं. आता चितळे समिती एक नेमली होती या घोटाळ्यामध्ये. चितळे समिती हे सगळे पुरावे घेऊन गेले होते असं आपल्याला सांगितलं जात होतं. परंतु हे पुढं ह्याचं काय झालं, ह्या घोटाळ्यांची पुढे काहीही झालेलं नाही. याच्यामध्ये अजितदादांना वेळोवेळी क्लीन चिट देण्यात आली असंही आपल्याला यामधून दिसतंय. आता मुख्यमंत्र्यांनी मात्र संयमाची भूमिका घेत अजितदादांनी युती धर्म पाळावा आणि अजितदादांनी हे सगळं बाहेर काढू नये, सगळं जे काही आहे हे खोटं खोटं सांगावं असाच युती धर्म सांगतो. आणि देवाभाऊंचं सुद्धा हेच मत आहे की अजितदादांनी ह्या घोटाळ्याबाबत बाहेर वाच्यता करू नये आणि शांत राहावं असंच काहीसं सांगितलं जातं. आता या सगळ्या प्रकरणावरती जे विजय पांढरे म्हणून अधीक्षक अभियंता होते त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे सत्ताधारी आणि विरोधक सगळे चोर आहेत आणि हे चोर सगळेजण मिळून भ्रष्टाचार करतात आणि एकमेकांचा भ्रष्टाचार दाबण्याचं काम करतात. म्हणजे कृष्णा खोरे प्रकल्पांतर्गत जे जे मोठे मोठे प्रकल्प होते या सगळ्या प्रकल्पांमध्ये करोडोच्या करोडो रुपये या सगळ्या नेत्यांनी लुटलेले आहेत असं देखील विजय पांढरे यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर त्याहून दुसरी गोष्ट अशी सांगितली गेलेली आहे की अजितदादांनी सांगितले की त्यावेळी जे तत्कालीन मंत्री होते म्हणजे जलसंपदा पाटबंधारे मंत्री जे होते शिवलकर साहेब, हे सुद्धा या घोटाळ्यांमध्ये ह्यांना राजीनामा द्यावा लागला होता. म्हणजे युती सरकारच्या विरोधात अण्णा हजारे उपोषणाला बसले होते ह्या घोटाळ्याच्या विरोधात, त्यावेळेस चार मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आणि या प्रकरणामध्ये अण्णा हजारेंना सुद्धा खोटे आरोप केले म्हणून जेल झाली होती. तर त्यानंतर मात्र त्याची चौकशी झाली आणि त्यामध्ये हे चारही मंत्री दोषी सापडले होते. त्यानंतर मात्र या चौघाही जणांना राजीनामा द्यावा लागला होता. हे सुद्धा आपण ऐकलं असेल. म्हणजे कशा पद्धतीने हे घोटाळे होत आहेत यावरती आता चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की बाबा अजित पवारांनी हे असं सांगायला नाही पाहिजे, खरं खरं तुम्ही युतीत आहे आणि युती धर्म तुम्ही पाळला पाहिजे. हे लोकांना का सांगता घोटाळे झाले म्हणून? लोक जर उद्या जागरूक झाली तर आपल्याला जोड्यानं नव्ह काठीनं मारतील, अशी काहीशी परिस्थिती निर्माण होईल. यावरती विजय वडेट्टीवार असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, विजय वडेट्टीवारांनी सुद्धा सांगितलं की हे घोटाळेबाज सरकार आहे आणि सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी सुद्धा म्हटलं की बाबा हे घोटाळे कसे बाहेर निघतायत आणि हे युती धर्म पाळला पाहिजे आणि हे बाहेर नाही सांगितलं पाहिजे, असं काहीसं भारतीय जनता पक्षाचं मत आहे. मात्र सिंचन घोटाळा म्हणजे हा भारतीय जनता पक्षाच्याच काहीसा अंगलट आलाय असं आपल्याला सध्या तरी दिसतंय. म्हणजे भाजपच्या किती अंगलट आलाय हा घोटाळा काढून, तर त्याचं हे सध्याचं ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे जो ज्या भारतीय जनता पक्षानं हा घोटाळा बाहेर काढला आणि त्यांनीच अजित पवारांना सत्तेत सोबत घेतलं आणि तेच आज त्यांच्या अंगलट आले असंच काहीच आपल्याला दिसतंय. मात्र यामध्ये विजय पांढरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सिंचन घोटाळा हा छोटी गोष्ट आहे सत्तर हजार कोटीचा, यापेक्षाही मोठे घोटाळे सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि या घोटाळ्याकडे जनतेला लक्ष द्याय देण्यासाठी वेळ नाही. जनता ही शांत बसलेली आहे. जोपर्यंत जनता जागरूक होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही असं अनेक मान्यवरांचं मत आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.